Bye bye bye.
Way to Bombay.
चलो मुंबई. ऋषी चालला मुंबईला, ऋषी चालला मुंबईला. इथले बघ
जरा टायमिंग बघ.
किती वाजले.
जा, आज डान्स होणार आहे. तू पाठवून ये, तू पाठवून यायचं, पाठवून हा ये. तू मॉनिटर असतात का? हे बघा, हे घे.
या तुम्ही.
मीच भेटली नाही किती महिने.
Bye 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 bye. मुंबईला चालली आहे खारू, बाय करा. चला ए, चला गाडी बसा. ऋषी मामा गाडी बस, पोतं घेऊन चला. आम्ही आलोच लगेच एका मिनिटात. Bye bye, see you soon.
मी नाही झालं, मी मम्मी.
हे ठीक आहे, घे ना ते दे माझ्याकडे.
ए ए ए, उड्या मारणं.
रडू नका, रडू नका.
हो, बाय.
चला bye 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 bye, tata. Rashi Nighali mumbai la. Bye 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 bye. आपापल्या घरी, आपापल्याच घरी जाऊन झोपा. बाय. ओम शांती. Bye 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 bye. Rashi bye, उद्या स्कूलला जा. हा बाय बाय.
चला bye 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 driver काका, बाय बाय सगळे, बाय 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 बाय. अरे कुठं आहेत? बाय. अरे गेली काय? Bye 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 bye.
तो मावशीचा मुलगा आहे रघु.
हा हा
ड्रायव्हिंग करतो ना ड्रायव्हिंग, म्हणजे मानलेली मावशी.
फायनली राशी गेली मुंबईला. आणि हर्षद, you have to go to your home right now. Okay, this is your luggage. Okay,
मी जाऊ.
so bye, take care, bye bye.